हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं दीपालीज कुक स्टुडिओमध्ये. आज आपण शेव लाडू तयार करणार आहोत. शेव लाडू बनवण्यासाठी मी 1 किलो बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं, थोडीशी हळद घालायची. हळद आणि मीठ आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त अशी ही शेवलाडूची मैत्रिणींनो रेसिपी आहे. दिवाळी स्पेशल अशी ही रेसिपी नक्की तुम्ही सुद्धा करा मैत्रिणींनो. सिंपल सोप्या पद्धतीने आपण मस्त असे लाडू तयार करणार आहोत. तर इथे बघा, हळद आणि मीठ इथे आपण मिक्स करून घेत आहोत. हळद आणि मीठ मिक्स झाल्यावरती आपल्याला थोडं थोडं पाणी टाकायचं आणि पीठ आपलं मळून घ्यायचं आहे शेव तयार करण्यासाठी. माझ्या सासूबाईंच्या हातची ही रेसिपी आहे, तर नक्की मैत्रिणींनो तुम्ही सुद्धा ही रेसिपी करून पहा. तर चला आता आपल्याला यामध्ये इथं बघा, आपलं पीठ इथे एकदम मस्त असं रेडी झालेलं आहे. छान असं पीठ आपलं शेव बनवण्यासाठी तयार आहे. खूप घट्टसर सुद्धा पीठ बनवायचं नाही, नॉर्मलच असं मस्त पीठ तयार करायचं आहे. तुम्ही बघू शकता. तर आता इथे बघा, मी आपला जो सोऱ्या आहे शेव पाडण्याचा त्याच्यामध्ये भरून घेतलेला आहे आणि तेलसुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे. तर चला आता आपण शेव पाडून घेऊया. सर्वात आधी शेव काढून घ्यायची आणि मग बाकीची प्रोसेस करायची आहे. तर बघू शकता इथे मी शेव काढून घेत आहे. तर छान आपल्याला मस्त अशी शेव दोन्ही साईडनी भाजून घ्यायची आहे व्यवस्थित आणि मग काढून घ्यायची. सर्व शेव आपली तळून झाल्यानंतरून आपण छान अशी कुस्करून घेणार आहोत हाताने आणि मस्त असे आपले लाडू तयार करणार आहोत. एकदम मस्त आणि गावाकडच्या पद्धतीने ही रेसिपी आहे बघा मैत्रिणींनो, दिवाळी स्पेशल अशी ही शेव लाडूची रेसिपी. तर चला आता शेव आपली दोन्ही बाजूनी छान अशी आपण तळून घेऊया आणि काढून घेऊया आणि मस्त असे आपले शेव लाडू तयार करूया. इथे बघू शकता मी परत तशाच पद्धतीने छान अशी आपली शेव इथे तेलामध्ये सोडलेली आहे आणि आता परत आपण चांगली तळून घेणार आहोत. सर्व शेव आपण आधी तळून घ्यायची व्यवस्थित आणि काढून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता मैत्रिणींनो, मस्त अशी इथं शेव बघा तळत आहे. असंच आपल्याला सर्व शेव तळून झाल्यावर मग आपल्याला चुरून घ्यायची आहे शेव आणि आपले लाडू तयार करायचे आहेत मैत्रिणींनो. बघू शकता तुम्ही आपली शेव इथे सर्व तयार झालेली आहे तळून. तर आपल्याला आता शेव चुरून घ्यायची आहे. तर आपण हाताच्या मदतीने शेव आपली चुरून घेऊया आणि मस्त असे लाडू तयार करूया. इथे बघा मी ह्या भांड्यामध्ये शेव काढून घेतली आहे आणि चांगली चुरून घेणार आहोत. थोडी थोडी करत आपल्याला छान बारीक अशी आपली शेव इथे चुरायची आहे. तर चला आपण आता शेव चुरून घेऊया आणि शेव चुरून झाल्यावर आपल्याला लाडू बनवण्यासाठी मस्त असा पाकसुद्धा तयार करायचा आहे. इथे बघा शेव आपली चांगली बारीक करून झालेली आहे. त्यामध्ये विलायची पावडर मिक्स करून घेतलेली आहे. बघू शकता मैत्रिणींनो, मस्त अशी चुरून घेतली शेव आणि विलायची पावडर टाकून मिक्स केलेली आहे. आता पाक बनवण्यासाठी बघा इथे 1.5 ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि 1 ग्लास पूर्ण साखर घातलेली आहे आणि परत ग्लासमध्ये थोडीशी साखर टाकलेली आहे, म्हणजे 1.5 ग्लास एवढी साखर वापरलेली आहे. पाक आपला छान तयार झाला की आपल्याला शेवमध्ये, चुरलेल्या शेवमध्ये छान असा ओतून घ्यायचा आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे मैत्रिणींनो. तर इथे बघा आपण चांगलं मिक्स करून घेत आहोत. छान असं पाक मस्त तयार झाला की आपले लाडू खूप छान असे तयार होतात. तर आता आपण ह्याच्यामध्ये थोडं थोडं करत आपला सर्व पाक यामध्ये ओतून घ्यायचा आणि छान हे मिक्स करून झाल्यावर एक 10 मिनिटे रेस्ट करून ठेवायचं, जेणेकरून जो पाक आहे तो शेवमध्ये मुरतो आणि शेव अशी छान फुगते आणि लाडूसुद्धा खूप छान तयार होतात. तर हे बघा व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता झाकून ठेवून आपण काढून घेतलेलं आहे. चला आता आपण लाडूसुद्धा वळून घेऊया. बघू शकता मैत्रिणींनो, इथे आपण लाडू वळून घेत आहेत. मस्त असे आपले लाडू तयार होत आहे. बघू शकता तुम्ही किती छान आणि मस्त असे इथे आपले लाडू तयार आहेत. आहे का नाही मस्त अशी ही लाडूची रेसिपी, शेव लाडूची रेसिपी? नक्की मैत्रिणींनो तुम्ही सुद्धा ही शेव लाडूची रेसिपी नक्की करून पहा. कशी वाटली माझी रेसिपी हे सुद्धा मला कमेंटद्वारे नक्कीच सांगा आणि अशाच माझ्या नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.